नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रामधील तमाम लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर बघा बहिणींनो, लाडकी बहीण योजनेमध्ये आत्ताच सर्वात महत्त्वाचा मोठा ठिकाणी बदल केला आहे. बहिणींनो, आत्ताच सर्वात महत्त्वाचा मोठा बदल केलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. आजची सर्वात महत्त्वाची मोठी दमदार अपडेट आली आहे. योजनेमध्ये सर्वात महत्त्वाचा मोठा बदल करण्यात आलेला आहे. यामुळे भरपूर लाडक्या बहिणींना मोठा धक्का बसलेला आहे, कारण की आता भरपूर लाडक्या बहिणींच्या ठिकाणी पैसे बंद केले जाणार आहे, कारण की या योजनेमध्ये अतिशय महत्त्वाचा बदल हा ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणून बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुम्हाला हा बदल जर कळाला तर तुम्हीसुद्धा ह्या योजनेमध्ये टिकून राहणार आहेत. पण जर का ह्या बदलाविषयी तुम्हाला माहितीच मिळाली नाही तर तुम्हालासुद्धा आणखीन लाभ बंद होऊ शकतो, तुमचेसुद्धा पैसे बंद होऊ शकतात. म्हणून हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आवर्जून या व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्हाला बघावं लागणार आहे. अतिशय दमदार अपडेट तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दुसरी गोष्ट, भरपूर अशा माता भगिनी कमेंट करताय की सर या ठिकाणी हप्ता कधी मिळणार, सर पैसे कधी मिळणार, त्याविषयी सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खूप दिवसांपासून तुम्हाला 14व्या हप्त्याची जी प्रतीक्षा आहे, म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता तुम्हाला हवा आहे त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला आवर्जून शेवटपर्यंत नक्की तुम्हाला बघायचं आहे. त्यानंतर भरपूर अशा माता भगिनी की ज्यांना कर्जसुद्धा हवं आहे त्याविषयी तुम्हाला माहिती मी देणार आहे. आणि महत्त्वाची म्हणजे ज्या बहिणींना जुलै महिन्याचे पैसे आले नसतील अशा बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला आवर्जून शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. पण तुम्ही जर का व्हिडिओवर नवीन असल्यास पटापट पटापट सर्व बहिणींनी या व्हिडिओ लाईक करून द्यायचं आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती मिळणार आहे. म्हणून पटापट सर्व बहिणींनी या व्हिडिओला ताबडतोब लाईक करून द्या. ज्या माता भगिनींनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी खाली लाल रंगाचं बटन दिलं आहे, त्यावर क्लिक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणती नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला पुराव्यावरती संपूर्ण माहिती घेऊन दाखवणार आहे. पण सर्वांनी कमेंट करून सांगा की जुलैचा हप्ता आला आहे की नाही. ज्या बहिणींना जुलैचा हप्ता आला असेल त्यांनी कमेंट करा की सर जुलैचा हप्ता आलेला आहे, तुम्हाला लगेच या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा हप्ता पाठवला जाईल. आणि ज्यांना जुलैचा हप्ता आला नसेल त्यांनी कमेंट करून सांगा की सर मला जुलै महिन्याचा हप्ता अजून आलेला नाही आहे, त्या बहिणींना जुलैचा सुद्धा हप्ता पाठवला जाणार आहे. आता आपण पूर्वप्रती जाऊया, संपूर्ण माहिती जाणून घेऊया की योजनेमध्ये काय महत्त्वाचा बदल केलेला आहे. तर बघा बहिणींनो, आपण या ठिकाणी आलो पूर्वप्रती संपूर्ण माहिती पाहण्यासाठी. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी राबवण्यात आली आहे. तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी राबवण्यात आली आहे आणि लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये मिळतात. तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक महिन्याला तुम्हाला 1500 रुपये दिले जातात. दरम्यान लाडकी बहीण योजनेअंतर्गत म्हणजेच काय, तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांसाठी गाव, तालुका आणि जिल्ह्यामध्ये पतसंस्था सुरू करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला होता. बघा बहिणींनो, काय निर्णय घेण्यात आलेला होता, हा निर्णय तुम्हाला माहिती आहे का? बहुतेक महिलांना हा निर्णय माहिती नसेल, कारण की तुम्ही व्हिडिओ बघत नाही, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, म्हणून तुम्हाला ही माहिती मिळत नाही. बघा, मी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत सांगितलेलं होतं की जर तुम्ही बघितलं तर महिलांसाठी गाव, तालुका आणि जिल्ह्यामध्ये पतसंस्था सुरू करण्याचा निर्णय या ठिकाणी सरकारने घेतलेला होता. पण आता यामध्ये बदल झालेला आहे. बदल असं झालेला आहे, मात्र आता हा निर्णय मागे घेण्यात आलेला आहे. म्हणजेच हा जो निर्णय होता हा मागे घेतलेला आहे. आता बघा, हा निर्णय का मागे घेतला, तर आता जिल्ह्यात एकच पतसंस्था सुरू केली जाणार आहे. म्हणजेच बहिणींनो, ज्या ठिकाणी गावामध्ये, तालुक्यावरती आणि जिल्ह्यामध्ये पतसंस्था सुरू करण्याचा निर्णय घेतलेला होता तर तो निर्णय मागे घेण्यात आलेला आहे आणि आता जिल्ह्यामध्ये फक्त एकच पतसंस्था सुरू करण्यात येणार आहे. म्हणजेच काय, तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक पतसंस्था असणार आहे. यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना मिळून ही पतसंख्या सुरू करणार आहे. ठीक आहे, पुढे बघा, ही पतसंस्था सुरू करण्यासाठी 15,000 प्राथमिक महिला सभासद असायला हवे. किती? 15,000. 15,000 प्राथमिक महिला सभासद असायला हवे. पुढे बघा, याचसोबत 10 लाख भांडवल आवश्यक आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला भांडवलसुद्धा गरजेचं आहे. किती? 10 लाखाचं भांडवल आवश्यक आहे. दरम्यान पतसंस्थेसाठी कोणीच पुढे येत नसल्याने हा निर्णयाला ब्रेक लागलेला आहे. म्हणजेच काय, तर पतसंस्थेसाठी कोणीच पुढे येत नाही आहे, त्यामुळे ह्या निर्णयाला ब्रेक लागलेला आहे. पुढे बघा, राज्य शासनाने 8 मार्च 2019 रोजी परिपत्रक जारी केले होते. त्यानुसार निकषामध्ये बसणाऱ्या संस्थांची नोंदणी करण्यात येणार आहे. यामध्ये वॉर्ड विभागासाठी प्राथमिक महिला सदस्य 1000 आणि भांडवल 15 लाख रुपये, उर्वरित महानगरपालिका क्षेत्रासाठी प्राथमिक सदस्य 800, नोंदणी करताना 10 लाख रुपये अशी या ठिकाणी अट आहे. पुढे बघा, दरम्यान मुंबई, नवी मुंबई महानगरपालिकांसाठी 2000 नोंदणी करताना 3 लाख रुपये भरायला हवे. तर इतर महापालिका क्षेत्रांसाठी सभासद संस्था 1500 रुपये तुम्ही बघू शकता, 1500 आणि नोंदणीवेळी 20 लाख रुपये भरावे लागणार आहे. परंतु यासाठी कोणत्याहीला पुढे आलेल्या नाहीत. म्हणजेच काय, कोणत्याही महिला या ठिकाणी पुढे आलेल्या नाही आहेत, त्यामुळे हा निर्णय मागे घेण्यात आलेला आहे. आता बघा, बहुतेक अशा महिला आहे की त्यांना या ठिकाणी सुरू करायचं होतं, पण बहुतेक महिला या ठिकाणी पुढे बहुतेक अशा महिला आहे की ज्या पुढेच आल्या नाही, त्यामुळे त्यांना हा निर्णय मागे घ्यावा लागलेला आहे. बघा पुढे काय सांगितलेलं आहे, बचत गटामधील महिलांची मदत घेतली जाणार आहे. आता बचत गटामधील ज्या काही महिला आहे त्यांची मदत घेतली जाणार आहे. लाडक्या बहिणींच्या सक्षमीकरणासाठी गावागावामध्ये, तालुक्यात पतसंस्था सुरू करण्याचे नियोजन या ठिकाणी केलं जात होतं आहे. मात्र महिला अपेक्षेप्रमाणे पुढे आलेल्या नाही आहेत, त्यामुळेच आता फक्त जिल्ह्यांमध्ये एक पतसंस्था सुरू करण्याचं नियोजन केलेलं आहे असं सांगण्यात येत आहे. म्हणजेच काय, तर प्रत्येक गावामध्ये, तालुक्यावरती आणि जिल्ह्यामध्ये पतसंस्था सुरू करण्याचं नियोजन केलेलं होतं, पण अपेक्षेप्रमाणे ज्या महिला पुढे यायला हव्या होत्या त्या ठिकाणी आलेल्या नाही आहेत, त्यामुळे हा जो निर्णय तो मागे घेण्यात आलेला आहे. आता जिल्ह्यामध्ये फक्त एकच पतसंस्था सुरू करण्यात येणार आहे असं नियोजन केलेलं आहे. तर हा महत्त्वाचा मोठा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पण बहुतेक महिलांना या निर्णयाविषयी काहीच माहिती नाही आहे. बहुतेक महिलांना हे सुद्धा माहिती नाही की पतसंस्था काय आहे आणि पतसंस्था का सुरू केली जात होती हेच महिलांना माहिती नाही. बहुतेक महिला अशा असतील की ज्यांना हे माहिती नाही आहे. पण तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की A to Z सर्व जे काही निर्णय होत असतात ते तुम्हाला मी सांगत असतो. आता बघा, हा महत्त्वाचा बदल केलेला आहे. तर जो निर्णय घेण्यात आलेला होता तो निर्णय या ठिकाणी मागे घेतलेला आहे. आता बदल असं झाला आहे की गावागावामध्ये आणि तालुक्यावरती पतसंस्था सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता, पण आता तसं नाही होणार आहे. आता बदल असं झाला आहे की जिल्ह्यामध्ये एकच पतसंस्था असणार आहे. ठीक आहे, पुढे बघा काय सांगितलेलं आहे. तर बहुतेक अशा माता भगिनी की ज्या बहिणींना आता या ठिकाणी अपेक्षा आहे की 14वा हप्ता कधी मिळणार आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे, अशी अपेक्षा बहुतेक महिलांना आहे की 14वा हप्त्याचे पैसे कधी मिळतील, 14वा हप्ता कधी मिळणार आहे, हाच डाऊट महिलांच्या मनामध्ये आणि हाच प्रश्न महिलांना पडलेला आहे. तर बहिणींनो, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला येत्या 10 ते 11 दिवसांमध्ये या ठिकाणी मिळणार आहे, अशी माहिती समोर आली आहे आणि त्यासाठी संपूर्ण तयारीसुद्धा सुरू झाली आहे. 10 ते 11 दिवसांमध्ये तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे. तुमच्या अकाउंटवर ह्या 10 ते 11 दिवसामध्ये हे पैसे कधीही मिळणार आहे. अगदी उद्यासुद्धा तुमच्या अकाउंटवर पैसे येऊ शकतात, कारण की संपूर्ण जी तयारी आहे ती सुरू झाली आहे आणि कधीही तुमच्या अकाउंटला ठिकाणी पैसे पडू शकतात, अशी या ठिकाणी माहिती समोर आली आहे. ठीक आहे, तर तुम्हाला ऑगस्ट हप्त्याविषयी माहिती दिली आहे, जो महत्त्वाचा बदल झाला त्याच्याविषयी माहिती दिली आहे. आता बहुतेक अशा महिला आहे की ज्यांना या ठिकाणी जुलैचा हप्ता मिळाला नाही आहे, त्याविषयी माहिती बघूया. तर बघा, ज्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता आला नसेल अशा बहिणींनी कमेंट करून सांगा की सर मला ठिकाणी जुलै महिन्याचा हप्ता आलेला नाही आहे. पटापट कमेंट करा बरं. तुम्हाला जर का जुलैचा हप्ता आला असेल तर कमेंट करा की सर मला जुलैचा हप्ता आला आहे, कारण की ज्या ज्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता आलेला आहे अशा बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता पाठवला जाणार आहे आणि ज्या ज्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता आलेला नाही आहे अशा बहिणींना या ठिकाणी जुलैचा हप्ता आणि ऑगस्टचा हप्ता असे एकत्रित 3000 रुपये पाठवले जाणार आहे. तर कमेंट करून सांगा की तुम्हाला जुलैचा हप्ता आला आहे का नाही. ज्यांना जुलैचा हप्ता आला नसेल त्यांनी काळजी करू नका, तुम्हाला एकत्रित 3000 रुपये पाठवले जाणार आहे, कारण की काही तांत्रिक कारणामुळे तुमच्या अकाउंटवर पैसे आलेले नाही आहे. आता ते तांत्रिक कारण कोणकोणते होते ते तुम्हाला माहिती नाही. तर त्यामधलं पहिले कारण असं होतं की तुम्ही बँकेमध्ये KYC केली नसेल त्यामुळे तुमच्या अकाउंटवर पैसे आले नाही, तुमचा आधार लिंक नसेल म्हणून तुमच्या अकाउंटवर पैसे आलेले नाही आहेत. असे बरेचसे ठिकाणी कारणे होते त्यामुळे तुमच्या अकाउंटवर पैसे आलेले नाही आहेत. ठीक आहे, तर ज्या ज्या बहिणींना जुलैचा हप्ता नाही त्यांनी काळजी करू नका, तुम्हाला जुलैचा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता एकत्रित पाठवला जाणार आहे. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती आपण जाणून घेतलेली आहे. तुमचे सर्व प्रश्नांची उत्तरही मी तुम्हाला दिलेली आहे. काही डाऊट असतील, काही शंका असतील तर कमेंट करून विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची एक नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.